शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दणक्याने स्मार्ट मीटर बसवण्यास स्थगिती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या दणक्यामुळे महावितरण हुपरी शाखेने स्मार्ट मीटर बसविण्यास स्थगिती दिली. हुपरी येथे आज दिनांक 2 जून रोजी स्मार्ट प्रीपेड मीटरच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हुपरी शहर यांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. तसेच मुंडन आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. मोर्चाचे ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती, शिवाजीनगर येथे सर्व शिवसैनिक गोळा झाले. हलगीच्या कलकलाटात व शिवसैनिकांच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. शिवमूर्तीपासून मेन रोडने मोर्चा लाईट ऑफिस कार्यालयावर जाऊन धडकला. तिथे शिवसैनिकांनी अधिकाऱ्यांच्या वर प्रश्नांचा भडीमार करून सोडो की पळो करून सोडले. शिवसेनेच्या आक्रमक भूमिकेमुळे कार्यकारी अभियंता यांना स्मार्ट मीटर बसवण्यास स्थगिती द्यावी लागली. हुपरी शहर शिवसेनेच्या मागणीनुसार ज्या ग्राहकाच्या स्मार्ट प्रीपेड मीटर बिल वाढीव बाबत ज्याची तक्रार असेल त्यांचे निरासन केले जाईल. तसेच हुपरी शहरासह परिसरामध्ये कुठेही स्मार्ट प्रीपेड मीटर बसवणार नाही, अशी लेखी स्थगिती देण्यात आली आहे. यामुळे परिसरामधील कुठेही स्मार्ट मीटर बसवले जात असेल तर शिवसेना शहर हुपरी यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन शिवसेना शहर प्रमुख विनायक विभुते यांनी केले आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख श्री सजन्य चौगुले, महिला आघाडी तालुका प्रमुख सौ उषाताई चौगुले, हुपरी शहर प्रमुख श्री विनायक विभुते, विभागप्रमुख श्री अमोल देशपांडे, सुहास माने, उपतालुका प्रमुख सौ उमाताई महाजन, शहरप्रमुख सौ मीनाताई जाधव, रघुनाथ नलवडे, राजू उगळे, सजन्य पाटील, सूर्यकांत रावण, संभाजी हांडे, दादासो कमते, वैभव लायकर, नितीन काटकर, विशाल पाटील, कृष्णात हलसवडे, अजित मंडलिक, प्रवीण चौगुले, अविनाश कोरडे, दत्ता सूर्यवंशी, संदीप भंडारे, बबलू मुधाळे, भूषण कोळी, युवासेना जिल्हाप्रमुख स्वप्नील मगदूम, संताजी देसाई, प्रसाद पुजारी, विनायक नाकील, पांडुरंग पवार, गणेश बंडगर, सजन्य लोहार, सतीश येळगुडे, तुळशीराम गजरे, प्रमोद कागवाडे, अनिल पाटील, सुभाष सागले, महेश बेडक्याळे, कुलदीप पाटील, महेश कांबळे, दत्ता महाजन, दीपक कामते, शुभम भिवटे, पापू लोंढे, राहुल भिंगारे, बाळू सुतार, दादू हांडे, नितीन पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन गुडुभाई, हुपरी.
स्मार्ट मीटरच्या सक्तीच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हुपरी येथे आज एक भव्य जन आंदोलन उभारण्यात आलं होतं. या संदर्भात पक्षाची लोकांची जी तीव्र भावना पक्षामार्फत जी आज या महावितरणच्या समोर इथं मांडण्यात आली, अधिकाऱ्यांनी शब्द दिला आहे, एक त्यांनी स्थगिती दिली आहे की या इथून पुढं कोणत्याही पद्धतीनं जबरदस्तीनं ही मीटर बदलले जाणार नाही आहेत आणि हे एक शिवसेनेचं अभूतपूर्व असं यश आहे. आणि जर समजा परत ह्या संदर्भात जर परत कारवाई चालू झाली, मीटर बदलणं किंवा काय, तर मग बाकी हुपरी गाव बंद करून त्याचं जनआंदोलन मोठ्या स्वरूपात परत इथं केलं जाईल, अशा पद्धतीचा आज इथं सूचना आम्ही या महावितरणला दिलेली आहे. धन्यवाद.